बघा मित्रांनो, शर्यतीचं वासरू आलेलं आहे चाळीसगाव बैल बाजारमध्ये. नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
कुठले बाबा तुम्ही?
वडाळे भोई.
वडाळे भोई. बाबा, गोराची काय किंमत आहे?
71,000.
71,000 किंमत आहे बा मित्रांनो. व्यवहारात बसत तर कमी असं होतो. हा मित्रांनो, चांगलाच क्वालिटीचा वासरू आहे. बाबा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9922.
9922.
18.
18.
8706.
8706. बघा मित्रांनो, तुम्ही कोणाला शर्यतीचा वासरू घ्यायचा असेल, बाबांना नक्की संपर्क करा. बघा मित्रांनो, चांगलाच क्वालिटी वासरू आहे शुभम भाऊ बोराड यांच्या दावणीला. शुभम भाऊ, दाताला कसे आहे वासरू?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार चार दात आहे. बघा मित्रांनो, चांगलाच क्वालिटीचे वासरू आहे. कामाची काय बोली?
गाड्या चालू आहे.
गाडी चालू आहे का?
गाडी धरून जाऊ.
बघा मित्रांनो, गाड्या चालू आहे.
चार दात, दोन दात.
चार दात, दोन दात. बघा मित्रांनो, चांगला मस्त क्वालिटी. यांची ऑफर काय?
1,05,000.
1,05,000 सांगायला आहे. व्यवहारात कमी असे होतो मित्रांनो. बघा मित्रांनो, चांगला क्वालिटी वासरू आहे. दोन दात वासरू आहे मित्रांनो.
बहुत गरीब, इतने इतने बच्चे के पास देने का.
दाताला कसा आहे गोलू? साधा आहे का? बघा मित्रांनो, सहा दात गोर आहे. कामाची काय बोली?
गाड्याला चालू आहे बघ.
गाडी चालू आहे का? बघा मित्रांनो, चांगलंच क्वालिटीचं वासरू आहे. किंमत काय बोलता याची?
सांगायचे 51,000 रुपये.
सांगायचे 51,000 रुपये.
कमी जास्त होऊन जाईल समोर आले.
बघा मित्रांनो, व्यवहारात कमी असं होतोच. चांगलाच क्वालिटीचं वासरू आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे नाना आयरे यांच्या दावणीवर. मामा, या बैलांची किंमत काय? सांगायला 71,000. बघा मित्रांनो, सांगायला 71,000 किंमत आहे, व्यवहारात कमी असं होते. यांची काय किंमत आहे मामा?
त्यांचे वाले 1.5 आहे.
1,05,000 किंमत आहे का? हा सिंगल आहे का मामा? बघा मित्रांनो, चांगल्याच क्वालिटीचे बैल आहे. मित्रांनो, एक माप आहे बैलांचं. बैल आवडलं असेल तर मामांना नक्की संपर्क करा. नाना वायरे यांच्या दावणीला बैल आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा मामा तुमचा. 9284502742. बघा मित्रांनो, बैल तुम्हाला आवडलं असेल मामांना नक्की संपर्क करा. मित्रांनो, आपण आलेलो आहे मामा यांच्या दावणीवर. शेतकरी माल राहतो मित्रांनो इकडे पुरा.
घरला का बाहेर नाही.
नमस्कार मामा,
नमस्कार भाऊ, नमस्कार.
दाताला कसे मामा यावर?
हे पूर्ण झाले, करतात ते दोघं बी.
करणार ते का?
हा, हा सहा दाते, तो चार दाते, सहा चारचे दोघं जोडी.
असा आदा ते करदात आहे का?
हे दोघं करतात ते.
हे दोही करदात.
हा, संपूर्ण कामाला झुपून घ्या, झुपणीच्या बैल आहे.
झुपणीचे बैल आहे संपूर्ण कामाचे मित्रांनो, पुरी गॅरंटी.
मारक्या बशाची फुल गॅरंटी. हा.
बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी कामाची. हा चार दात आहे का?
हा चार दाते, हा सहा दाते.
चार दात, सहा दात.
यांना बी कुठे बी झुपून घ्या.
गाडी वगैरेची संपूर्ण बोली.
गाडी गाडी वगैरेची कोणत्याही कामाला झुपून घ्या.
बघा मित्रांनो, चांगल्या क्वालिटी बैल आहे.
मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी.
बघा मित्रांनो, चांगल्या क्वालिटी बैल आलेले आहे. एक माप आहे संपूर्ण. यांची काय ऑफर आहे?
यांची सांगायला 95,000.
सांगायला 95,000,
हा, व्यवहारमध्ये आल्यावर कमी जास्त करू.
व्यवहारमध्ये कमी असे होऊन जाईल मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला काही बैल आवडला असेल तर मामांना नक्कीच संपर्क करा.